विजय वडेट्टीवार यांनी उदय सामंत यांच्यावर मोठं विधान करत सांगितलं, नवीन उदय होईल असं म्हणालो होतो. वडेट्टीवार यांनी सामंत यांच्या कार्यक्षमतेबद्दल व्यक्त केलेली अपेक्षा आणि त्यांची भूमिका या संदर्भात चर्चा निर्माण करत आहे. वडेट्टीवार यांच्या या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यांच्या वक्तव्यानुसार सामंत यांच्या कामकाजावर प्रतिक्रिया देत ते राजकारणातील पुढील पावले पाहत आहेत. यावर सामंत आणि विरोधक कशा प्रकारे प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
का झोंबली उदय सामंतांना मला काही कळलं. मी फक्त नवीन उदय होईल असंच म्हटलं होतं, पण तो उदय सामंतच आहे असं तर मी म्हटलं नव्हतं. त्यांनी नंतर माझ्यावर बेछूट आरोप केलेत. मी फडणवीसांना भेटलो, मी एकनाथ शिंदेंना भेटलो. आता मी तारीख शोधतोय आणि त्यांनी मी भेटलो फडणवीसांना आणि मी फडणवीसांना विचारलं मी की भाजपमध्ये येऊ का, तर ते म्हणलेत की उदय सामंतांनाच घेऊन या तरच तुम्हाला प्रवेश देऊ, असं वगैरे कदाचित माझा संवाद झाला असेल. म्हणजे असे आरोप करायचे, स्वतःवर आरोप झाले की त्याच्यातून पळ काढण्यासाठी. पण मी तुम्हाला सांगतोय, मी बोललो त्यावर मी ठाम.